संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन शाखा मेहकरद्वारा रक्तदान शिबीर संपन्न. शहरात पंचवीस मोटरसायकली रॅली काढून रक्तदान जनजागृती, एकशे सोळा रक्तदात्यांनी केले रक्तदान. प्रमोद चव्हाण, मेहकर शहर प्रतिनिधी. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक संत निरंकारी भवन येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. शिबिराचे उद्घाटन बुलढाणा जिल्हा संयोजक श्री शालिकराम चौरे यांच्या शुभ हस्ते आणि लोणार शाखेचे श्री राजेश इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी एकशे सोळा रक्तदात्यांनी रक्तदान केले. सुरुवातीला सकाळी पंचवीस मोटरसायकलींची शहरातून रॅली काढून रक्तदानासाठी जनजागृती करण्यात आली. एकोणीसशे शहाऐंशी पासून हे मंडळ संपूर्ण भारतात दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असते, असे श्री चौरे गुरुजी यांनी सांगितले. यावेळी राजेश इंगळे, भास्कर सुरडकर, रामदास इंगोले, सत्यनारायण सौभागे यांनी रक्तदात्याचे महत्त्व विशद केले. याप्रसंगी जानेफळचे श्री राजकुमार खंडागडे, सत्यनारायण सौभागे, प्रमोद देशमुख, रामभाऊ कहुबाड, सेवादल संचालक प्रकाश अवताडे, संजय माने, रामदास इंगोले, दीपक इंगळे, द्वारकाताई काळे, डॉक्टर सदानंद, डॉक्टर लक्ष्मण ढवळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रक्त संकलनाचे काम शासकीय महिला रुग्णालय अकोला येथील रक्तपेढीचे डॉक्टर जोशी व त्यांच्या टीमने केले. कार्यक्रमाचे संचालन श्री विशाल चांदणे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक वखरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहकरच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. Maharashtra news twenty four live, Mehkar शहर प्रतिनिधी प्रमोद चव्हाण. आमच्या बातम्यांकरिता बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार तसेच सल्लागार संपादक रामेश्वर खरातसह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.